नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर या आठवड्यात काही महत्त्वाचे बदल पाहायला मिळतील. सव्वीस ऑक्टोबर रोजी अबोली या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र आता दोन जुन्या मालिकांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. तू ही रे माझा मितवा आणि कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकांची वेळ बदलली आहे. अभिजित आमकर आणि शर्वरी जोग यांची मुख्य भूमिका असणाऱ्या तू ही रे माझा मितवा ही मालिका सोमवारी सत्तावीस ऑक्टोबरपासून आठ वाजता प्रसारित होईल. टीव्ही विश्वातील कार्यक्रमांसाठी ही वेळ प्राईम टाईम मानली जाते. प्राईम टाईम मिळाल्याने या मालिकेचा नायक अभिजित आमकर याने आनंद व्यक्त करत पोस्ट शेअर केली. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही यश कावेरीची मालिका रात्री अकरा वाजता दाखवली जाईल. गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव यांची या मालिकेत मुख्य भूमिका आहे. गिरिजा आणि मंदार यांच्या चाहत्यांनी या निर्णयावरून नाराजी व्यक्त केली होती. मालिकेला एवढ्या उशिराची वेळ मिळाल्यामागे टीआरपीचं कारण असावे असा अंदाज आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील या दोन मालिकांच्या वेळेमध्ये मोठा बदल झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या मालिकांपैकी कोणती मालिका आवडते आणि आपण कोणती मालिका पाहतात कमेंट करून नक्की कळवा.